आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ह्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे आपण सहसा म्हणतो की गुरुचरित्र स्त्रियांनी वाचू नये किंवा दत्तसेवा गुरु जी आहे ती स्त्रियांनी करू नये किंवा दत्तांची जी उपासना आहे ती स्त्रियांनी करू नये. तर अशा प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. आणि हे असे उत्तरं नाही आहेत की तुम्हाला वाटले की मी कोण आहे ह्याचे उत्तरं द्यायला, कारण असं कुठेच लिहिलेलं नाही आहे आणि त्यानुसार मी सुद्धा सेवा करते. त्याच्यामुळे तुम्हाला मी हे सांगू इच्छित आहे की हे अशा कुठल्याच गोष्टी नाही आहे. तुम्ही दत्तसेवा करू शकता, तुम्ही उपासना करू शकता, ह्यासाठी तुम्हाला वेगळ्या कुठल्याच गोष्टींची गरज नाही आहे. फक्त काही गोष्टी आहेत त्या तुमच्या मनामध्ये हव्यात आणि व्यवस्थित पूर्ण पवित्र श्रद्धेने करायच्या आहेत आणि त्या गोष्टी तुम्ही पार पाडू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुमच्याशी बोलणार आहे ते आहे म्हणजे स्त्रियांनी दत्तगुरूंची सेवा करायची की नाही, अथवा ती कशी करायची, उपासना ती कशी करायची आणि त्यातले नियम काय काय असतील, तर आपल्याला हे खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की आपण दत्तगुरूंची सेवा किंवा स्वामी सेवा कशी करायची. कशी करणं म्हणजे त्याचे काहीतरी नियम असतात. नियम म्हणजे सोपे नियम असतात, काही अवघड नसतात, पण त्याचबरोबर तुम्ही तुमचे कशा प्रकारे ते करतात आणि का करतात. तर तुम्हाला तुमच्या घरात जे आहे तुमचे जे जे काही प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे आता समजा तुम्हाला कुठली बाधा झाली आहे किंवा तुमच्या घरात सारखे भांडणं होतात किंवा आपण म्हणू शकतो पैसा टिकत नाही, मुलं चिडचिड करतात, घरात काही गोष्टी नीट होत नाही, सणासुदीला भांडणं होतात, अशा गोष्टी ज्या आहेत खूप साऱ्या असतात. तर त्यासाठी जर का आपल्याला आपल्या घरात आपल्या वास्तूमध्ये जर का आपल्याला देवाचा जर का वास कायम ठेवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला कुठल्या ना कुठल्या गुरूंची सेवा करायची असते. कारण त्यानुसार काय होतं, तुम्हाला जे आहे तुम्हाला त्यांनी एक खूप पॉझिटिव्हिटी मिळते आणि त्याचबरोबर तुम्हाला एक मी म्हणू शकते की असा आपण म्हणतो ना की एक कुठे निगेटिव्हिटीमध्ये न जाता एक मार्ग मिळतो की तुम्हाला नक्की काय करायचंय, कसं करायचंय आणि भटकत नाही आपण कुठल्याच गोष्टींपासून. तर त्यामुळे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर दत्तगुरूंची सेवा आपण कोणीही करू शकतो. दत्तगुरूंचे 4 अवतार आहेत. दत्तगुरूंचे अवतार म्हणजे पहिले दत्तगुरू, त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ महाराज आणि त्यानंतर श्री नरसिंह सरस्वती भगवान आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज. तर यांची सेवा आपल्याला रोज नित्यनेमाने सेवा करायलाच हवी. खूप साधी सोपी आहे, त्यामुळे नक्कीच केली तर तुम्हाला त्याचे फायदे मिळतील, तुम्हाला परिणाम कळतील आणि अगदी अवघड काहीच नाही, देवाला काहीच नकोय. पवित्रतेने तुम्ही खूप सोप्या पद्धतीने जर का तुम्ही ह्यांचे गोष्टी केल्या तरी खूप तुम्हाला तुमच्या मनासारख्या गोष्टी मिळू शकतात, तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात.
त्याचबरोबर तुम्ही का करावी जर का विचारलं तर आपल्या बऱ्याच अडीअडचणी असतात. काही लोकांना समजा मूलबाळ होत नाही, नोकरी लागत नाही किंवा बरेचसे प्रॉब्लेम्स असतात. असे काहीही कुठलेही असतात, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात. जर का तुम्हाला त्यावर मात करायची असेल तर तुम्हाला कोणाचा तरी हात धरायचा असतो. आपण जेव्हा म्हणतो आपल्याला कुठला तरी निर्णय घ्यायचा आहे तर आपण मोठ्यांशी बोलतो किंवा त्यांना विचारतो. तर अशा वेळेस जेव्हा तुमच्याकडे कोणी नसेल, जेव्हा तुम्ही कोणाला सांगू शकत नसाल, तेव्हा तुम्ही दत्तगुरु रायांना सांगा, ते तुम्हाला मार्ग दाखवतील. तर ह्यासाठी फक्त काही नियम आहेत, सोपे नियम आहेत, ते तुम्हाला पाळावे लागतात. तर ह्या सोप्या नियमानंतर तुम्हाला नक्कीच कळेल की तुम्हाला दत्तगुरूंची सेवा, स्वामी सेवा कशी करायची आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा सेवा खूप सोपी आहे. त्यामध्ये तुम्हाला फक्त रोजचे 3 अध्याय वाचायचे असतात आणि त्यानंतर 11 माळी जपायच्या असतात. पण 11 माळ जर का नाही तुम्हाला जपता आली तर एक माळ जपा आणि ती सुद्धा मनेने श्रद्धेने करा. त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी आहेत की ही जेव्हा तुम्ही दत्त सेवा किंवा स्वामी सेवा करता ह्या वेळेस तुम्हाला थोड्या गोष्टींचं पालन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की दत्तगुरु महाराजांचं, स्वामी समर्थ महाराजांचा जो वार आहे तो आहे गुरुवार. गुरुवार जो आहे तो खूप शुभ वार मानला जातो. महादेवी लक्ष्मी, महालक्ष्मीचा सुद्धा वार जो आहे तो गुरुवार मानला जातो. शुक्रवारही मानला जातो, पण गुरुवार हा खूप शुभ वार आहे, दत्तगुरूंचा वार आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता बरेचसे लोक आहेत ते जर का नॉन व्हेजिटेरियन असतील किंवा मांसाहार करत असतील तर ते गुरुवारी ते खात नाही. बरेचसे जण मी बघितलेले आहेत ते गुरुवारी करत नाही आणि बरेचसे जण असेही मी बघितलेले आहेत ते गुरुवारी सुद्धा करतात, खातात. पण मी स्वतः अशा गोष्टी अनुभवलेल्या आहेत, बघितलेल्या आहेत, म्हणजे की जे लोक म्हणतात की आम्हाला वारबीर काही गरज नाहीये, वाटलं तेव्हा खातो किंवा वाटलं तेव्हा नाही खात. पण अशा वेळेस मी स्वतः बघितलेलं आहे की तुम्ही जर का देवाला एवढं जर का, म्हणजे मी आपल्या रोजच्या भाषेत जर का म्हणलं की एवढं जर का तुम्ही त्यांना जर का मानलं नाही आणि त्यानुसार जर का तुम्ही असं वागलात तर तो देव आहे तो कुठेतरी तुम्हाला जो आहे ती तुमची परीक्षा बघतो. बरेचसे आहेत तुम्हाला पैशामध्ये प्रॉब्लेम नाही देणार तो, पण तो दुसरीकडे कुठेतरी तुम्हाला त्रास देईल. त्यामुळे आपल्याला साध्या सोप्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. जसं काय गुरुवार, तुम्ही गुरुवारी जे आहे तुम्ही मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, ह्या सोप्या गोष्टी आहेत, ह्या सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. बरं, त्याचबरोबर जेव्हाही तुम्ही नित्यसेवा, नित्यनेमाने सेवा करतात, तुम्ही रोजची सेवा करतात, सकाळी सकाळी तुमची आंघोळ झाल्यावर, तुमच्या सगळ्या गोष्टी झाल्यावर त्यानंतर सगळ्यात आधी देवाच्या जवळ जा, नामस्मरण करा, तुमची सेवा करा आणि त्यानंतर तुम्ही तुमचा दिवस चालू करा. बरं, तुम्ही असं म्हणाल की तुम्ही दिवसभर सगळं करून आलाय आणि संध्याकाळी बसताय, तर असं जरी करत असाल आणि तुम्ही दिवसभरात तुम्ही मांसाहारी खाल्लं किंवा मद्यपानही केलं आणि संध्याकाळी तुम्ही येऊन देवाजवळ बसताय, तर असं करू नका, कारण हे नियमांमध्ये बसत नाही. तुम्ही आंघोळ करून बसलात तरी त्यातून काही फरक पडणार नाहीये, कारण ते मनाला पटत नाही, त्यामुळे त्या गोष्टी होत नाही. बरं, त्यानंतर तुम्ही जर का सेवा करत असाल तर अगदी त्याचा उदो उदो करू नका की अरे मी दत्त गुरूंची सेवा करते, मी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करते, मी श्रीकृष्णांची सेवा करते, म्हणजे अशी कुठलीही सेवा जर का तुम्ही करत असाल त्याचा उदो उदो करू नका की हा असं आहे बरं का, मी आता असं करेल आणि ह्याच्याने मला नक्कीच लाभ होईल. तुमच्याकडेच ठेवा. तुम्ही करताय, तुम्ही देवाजवळ जाताय, तुम्ही त्यांच्याशी बोलताय, फक्त तुमच्यामध्ये आणि देवामध्ये सुद्धा फक्त तेवढंच ते ठेवा. घरच्यांना माहिती असतं तुम्ही रोज करता, त्याच्यामुळे घरच्यांना माहिती असतं, त्यामुळे घरच्यांना सांगायची गरज नसते. आणि त्याचबरोबर अगदी बाहेरच्या लोकांना जरी कळालं तर त्याचं अगदी अगदी गुणगान करू नका की मी असं करते, मी तसं करते, मी हेच केलं, मी तेच केलं, मी असंच केलं. हां, तुम्हाला जर का समोरच्याला सांगायची इच्छा आहे की बघ मी असं करते, तुला इच्छा असेल तर कर, असं काही नाही, तुम्ही सांगू शकता, त्याचा प्रचार करू शकता, पण त्याचा अगदी उदो उदो करू नका. त्याच नंतर जर का तुम्ही नित्यनियमाने सेवा करत आहात तर इकडे तुम्ही तुमच्या घरच्यांना मारझोड करताय, शिवीगाळ करताय, तुम्ही बाहेरच्या लोकांना कसं तरी बोलताय किंवा वाईट गोष्टी करताय आणि इथे तुम्ही देवाचं करताय, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे तुमचे कर्म जे आहेत, तुमचे काम जे आहेत, त्या सगळ्या गोष्टी चांगले ठेवा, तुमच्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगले ठेवा, त्यानुसार तुम्हाला त्याचे फळ मिळतील. त्याच नंतर आहे की जर का तुम्ही सेवा करत असाल तर अजिबात त्यात शंका ठेवू नका. शंका ठेवू नका म्हणजे मी किती दिवस झाले पूजा करतोय, मी सेवा करतोय, पण अजून मला फळ कसं मिळत नाहीये. मिळेल, थोडे पेशन्स असू द्या, पेशन्स खूप महत्वाचे आहेत. पेशन्स असू द्या. तुमच्या सेवेमध्ये थोडी काहीतरी कमतरता असेल, ती अजून पोहोचूस तर, देवापर्यंत पोहोचूस तर थोडा वेळ लागत असेल, रांग खूप मोठी आहे, त्यामुळे थोडा वेळ जर का लागत असेल तर पेशन्स असू द्या आणि त्यानुसार तुम्ही तुमची जी नित्यसेवा आहे ती करत राहा. बरोबर देव तुम्हाला कधी ना कधी जेव्हा गरज पडेल, जेव्हा गरज असेल तेव्हा तुमच्या हाकेला नक्की तो येईल. त्यानंतर जसं मी तुम्हाला दरवेळेस सांगते, मंत्र जाप करा, मंत्र जाप करत राहा, माळ जपत राहा. मंत्र जाप आणि माळ जपणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. एक माळ जपणं हे गरजेचंच आहे.
एक श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा मी 2 माळ जपते. ह्या 2 माळ नक्कीच जपा. त्यानंतर जसं मी सांगितलं होतं तुम्हाला, दरवेळेस मी सांगते की मी माझ्याकडे यंत्र आणून ठेवलं आहे, त्यामध्ये माझ्या घरभरात तो मंत्र जाप कायम चालू असतो. मी कुठेही काहीही काम करो, अगदी कपडे धुवत असो किंवा भांडे घासत असो किंवा काही काम करत असो, स्वयंपाक करत असो, तो मंत्र माझ्या तोंडातनं उच्चारला जातो आणि त्यामुळे काय होतं, तुमचं कुठलंही काम ते खूप आनंदी होतं आणि छान होतं. त्यामुळे त्यानुसार तुम्ही तुमच्या गोष्टी करू शकता. तर ह्या खूप साध्या सोप्या गोष्टी आहे की तुम्हाला मांसाहार मद्यपान करायचं नाहीये, उदो उदो करायचा नाहीये, चांगले कर्म ठेवायचे आहेत आणि त्याचनंतर शंका ठेवायची नाहीये आणि सगळ्यात महत्त्वाचं मंत्र जाप आणि माळ जपत राहायची आहे. माळ नाही जपायला भेटली, मंत्र जाप करत राहा, दिवसभरात स्वामींचं नाव घेत राहा, दत्तगुरूंचं नाव घेत राहा, तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतील. तर ह्या साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्कीच करून बघा, तुम्हाला त्याचे लाभही नक्कीच भेटतील. तर मला वाटतं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि त्याचबरोबर तुम्हाला जी माहिती भेटली असेल, जर का त्यातनं तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये लिहून सांगू शकता. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील बघायला तर त्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे येत्या व्हिडिओजची जी नोटिफिकेशन आहे ती तुम्हाला मिळेल आणि असेच आपले पुढचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला सोपं जाईल. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त.